जात नाही, माणुसकी जपा. जात पुसून टाका, माणुसकी जपा. माणसाचा खरा धर्म हा त्याच्या कर्मात असतो, नावामागील जातीत नाही. माणसाचा जन्म आईच्या उदरातून होतो, जातीच्या शिक्क्यांसह नाही. जन्माने कोणीही श्रेष्ठ किंवा कनिष्ठ नसतो, तर विचार, आचरण आणि माणुसकीचे मूल्य हेच खरे मोठेपण ठरवतात. जातपात म्हणजे समाजात उभी केलेली अदृश्य भिंत. समाजाने उभ्या केलेल्या या भिंती माणसाला माणसापासून दूर करतात. झाडांना त्यांच्या सावलीत बसणाऱ्यांची जात विचारावीशी वाटत नाही. नद्या त्यांच्या पात्रातील पाणी पिणाऱ्यांचा भेदभाव करीत नाहीत. मग आपण का भेदभाव करावा? खरे बघितले तर जात-पात ही रक्तात नसते, ती फक्त विचारात असते आणि म्हणूनच ती बदलता येते. समाजाच्या खऱ्या उन्नतीसाठी रक्ताची नाही, तर विचारांची शुद्धता आवश्यक आहे. उपासमारीने तडफडणाऱ्या व्यक्तीसाठी अन्न देणारा देवदूत ठरतो. त्या अन्न देणाऱ्याची जात विचारली जात नाही. संकटात मदतीचा हात पुढे करणाऱ्याचे धर्मपत्र मागितले जात नाही. म्हणून जातीपेक्षा माणुसकी मोठी मानली पाहिजे. समाजाच्या भल्यासाठी प्रेम, सहकार्य आणि समानतेची भावना आपण जपूया. कारण जातीच्या भिंती पाडल्या तर समाज खऱ्या अर्थानं उभा राहील. एकमेकांशी प्रेमाने वागणे, मदतीचा हात पुढे करणे आणि माणुसकीचे नाते जपणे यालाच खरी संस्कृती म्हणतात. जातीपेक्षा माणुसकी मोठी मानली पाहिजे. माणसाला जातीच्या चष्म्यातून नव्हे, तर माणुसकीच्या नजरेतून पहा. आजपासून माणसाला माणूस म्हणून पाहूया, जातीच्या चौकटीत अडकवू नका. आपला दिवस आणि रात्र चिंतनशील आणि प्रेरणादायी जावो. श्रीराम.